नमस्कार काका.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून धन्यवाद आणि स्वागत. आज आपण सुर्डी जे की बीड जिल्ह्यामध्ये ओळखले जाते यांच्या शेतावर आलात. यांनी एक नवीन प्रयोग केला आहे जे की पारंपरिक शेती सोडता, जे की आपण पारंपरिक पिकं करत असतात, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, याच्या व्यतिरिक्त आपण कुठलेही पिकं करत नाहीत. आणि आपल्याकडे जर पाण्याचा सोर्स जर चांगला असेल तर आपण वेगळी पीक पद्धत निवडली पाहिजे. कारण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण सर्वजण बघत असाल की मार्केटचं डिमांड म्हणजे मार्केटमध्ये एक पीक पद्धत चाललेली आहे, म्हणजे सोयाबीन असली की सगळीकडे सोयाबीनच आहे, तूर असली तूर असली तूर आहे. परंतु आपण आपल्या शेतकरी असा कधी विचार केला की मार्केटमध्ये काय विकतंय आणि काय आपण काय पिकवायचं, असाच यांनी विचार केलाय. आज जे आपल्याकडे युवा शेतकरी आहेत त्यांनी असाच विचार केला की मार्केटमध्ये कुठल्या ज्या जास्त विकली जाते. आता या बाबतीमध्ये आपण केळीच्या पिकामध्ये आहोत आपण सध्या. तुम्ही मला शेतकरी मित्र हो, मला सांगा, केळी ही आपल्या सर्वसामान्य कुटुंबात दररोज लागते, प्रत्येक लागते, लहानपणापासून मरेपर्यंत प्रत्येक माणूस खातो केळी.
रोड लागणार.
आणि ह्या पिकाला कुठलंही मरण नाही, म्हणजे ह्या पिकामध्ये आपण कंटिन्यू आपण उत्पन्न मिळवू शकता, कंटिन्यू याचे भाव चांगले असतात. आता जर आपली महाराष्ट्राची केळी जी आहे, जी की टेंभुर्णी साईड असेल, इकडल्या साईडची असेल केळी जी असेल, ती एक्सपोर्ट केली जाते भरपूर ठिकाणी, बाहेरच्या देशामध्ये भरपूर एक्सपोर्ट केली जाते, बरोबर आहे का?
हो.
अशा प्रकारे आपण सर्वांनी अशा प्रकारची शेती पद्धत निवड करा जेणेकरून तुम्हाला भरपूर असं एक नफा मिळेल आणि शेती केल्यासारखं वाटेल. आता यांनी केळी का केली हे आपल्या आपले शेतकरी सांगतील. तुमचं नाव सांगा. आणि
नमस्कार, मी गणेश शिवराम बिसे, राहणार सुर्डी, तालुका केज.
हम्म हम्म
केळी लावायचं कारण असं झालं की एल फोर एल फाईव्हचा मला त्रास होता, म्हणून मी फलटणला गेलो होतो दवाखान्यात.
हम्म
मग येता येता आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा भाग बराच चांगला वाटला म्हणून फिरत गेलो.
हम्म
मग एका ठिकाणी करमाळा तालुक्यात पारेवाडी म्हणून गाव आहे, तिथं आमच्यातले जावई इथे पाहुण्यात मुलगी दिलेली.
हम्म
आम्ही सहज त्यांच्या इथं मुक्कामाला थांबलो.
हम्म हम्म
मुक्कामाला थांबल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या शेतात गेलो. शेतात गेल्याच्या नंतर बघितलं तर त्यांनी असं केळीचं ऊसा, त्यांच्याकडे पहिलं पारंपरिक पीक म्हणलं तर ऊस.
हम्म
मग त्यांनी ऊसाचं गणित आणि केळीचं गणित आम्हाला समजून सांगितलं की बाबा ऊस एक एकरनं काय करतं आणि केळी एक एकरमध्ये काय करते. मग हे आम्ही समजून घेतल्याच्या नंतर केळीचा त्यांचा बाग, प्लॉट, व्यवस्थित जमीन पिमीन सगळं बघितलं. तर आम्हाला वाटलं की आपल्या इकडे सुद्धा केळी चांगल्या प्रकारे येते आणि आपण लावून बघितलं, बघितल्याशिवाय तर कळत नाही लावून बघितल्याशिवाय.
हम्म
म्हणून मी पंचवीस सव्वीस तारखेला तिथून आलो. सव्वीस जानेवारीला, एकोणतीस जानेवारीला केळीच्या रोपाची लगेच बुकिंग केली मी.
हम्म
बुकिंग करायला एक दिवस माझा फिरण्यात गेला. मी पहिलं जैनला पहिलं प्राधान्य दिलं होतं, जैन टिश्यू कल्चरला.
हम्म हा
पण ते रोप मला असं झालं की ते सहा महिने भेटणार नाही म्हणले, तुम्ही जर जानेवारीमध्ये बुकिंग केली तर तुम्हाला ती जून जुलैमध्ये भेटेल.
उपलब्ध
तर मला केळी तात्काळ लावायची होती.
हां हां
मग मी त्यांना डबल फोन केला की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी मला सांगितलं राईस अँड साईनची रोपं घ्या तुम्ही, चांगली आहेत.
हम्म हम्म
मग मी अतुल पाटील म्हणून तिथलेच आहेत, म्हणजे त्यांच्यापाशी जे गाव आहे तिथलेच, त्यांना फोन केला, ते डीलर आहेत.
हम्म
मग त्यांच्यामार्फत मी बुकिंग केली आणि केळी लावायचा निर्णय घेतला.
हम्म बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, शेतकऱ्याला जर सुधारायचं असेल किंवा शेतीमध्ये जर बदल आणायचा असेल, आपण दरवर्षी गाड्या करू करू तिरुपतीला किंवा बाहेर जात असतात, युवा शेतकरी जात असतात, तिथं आपण एक आपल्या आयुष्याचा टाइमपास करत असतो.
हो.
म्हणजे ज्या ती की आपल्या आयुष्यामध्ये काही महत्वाचंच नाही ती ज्ञान. आपण जातो देवाला, ही श्रद्धेचा भाग आहे, तुम्ही देवाला गेलंच पाहिजे ही मला मान्य आहे, परंतु आपली आता युवा वर्गाची शेतीची आलेला आहे सगळेजण, युवा वर्ग जे आपल्या शेतीमध्ये आज सध्या आलेला आहे.
हो हो
आता सगळ्याला बघा नोकरीचे सगळ्याचे प्रश्न आहे, सगळ्याला नोकऱ्या नाहीत. मग जर आपल्याकडे घरची पारंपरिक शेती आहे, जी जर पारंपरिक शेती तुम्ही सुदृढ पद्धतीने केली, म्हणजे सुदृढ म्हणजे काय, नवीन पॅक पॅक पीक पद्धत निवडली, समजा ऊस लावत असला तुम्ही केळी करा. आता मला सांगा, ऊसापेक्षा केळी फायद्याची आहे काय ऊस फायद्याचा आहे?
तसं बघायला गेलं तर आपण प्रथमच केलेलं आहे केळीचं. आम- आमचं पारंपरिक पीक म्हणलं तर कोरडवाहू सोयाबीन आणि हरभरा.
हम्म
त्याच्यातून मांजरा प्रकल्प कसं आहे, दोन तीन वर्षाला भरला तर एक दोन वर्ष आटतो असं होतं.
हा
त्याच्यामुळे आम्ही काय करतो, ऊसाचं आमचं पीक आहे, तळ भरल्याच्या नंतर आम्ही पारंपरिक ऊसाचे शेतकरी.
हम्म.
मग अं, ऊसाचे शेतकरी म्हणलं तर काय, ऊसात बी उत्पन्न चांगलं आहे.
आता ह्याच्यामध्ये
माझा ऊसाचं जर म्हणलं तर मी एकरी शंभर टनाचा ॲव्हरेज घेतलेलं आहे दोन तीन वर्ष, बरोबर.
एकदम अत्यंत चांगलं उत्पन्न आहे.
खोडव्याला मी पासष्ट सत्तरचं घेतले दुसऱ्या वर्षीच्या, तिसऱ्या वर्षीच्या साठ पासष्ट घेतलेलं आहे.
हम्म हा हा
कसं आहे, शेतीत कष्ट केलं तर काही पिकतं, त्याच्यातला प्रकार नाही. आपलं पारंपरिक पीक म्हणलं तर ऊसच आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी नवीन करण्यासाठी मी केळी पिकाकडे वळालो.
ऊसाचं. आता मी तुम्हाला यांना विचारलं तर तुम्हाला मा- माझ्या अनुभवाने शेतकरी मित्रांनो, मी टेंभुर्णी साईड किंवा पश्चिम महाराष्ट्र भरपूर ठिकाणी फिरलो, ऊसापेक्षा केळी कधीबी चांगलं उत्पन्न देणार पीक आहे.
तीन एकर ऊस आणि एक एकर केळी बरोबर.
बरोबर आहे.
दहा रुपयाने जरी केळी तुमची गेली तरी तीन एकर ऊस आणि एक एकर केळी बरोबर.
हम्म. ही गोष्ट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मगाशी सांगितलं की मार्केटचा अभ्यास करून तुम्ही पीक पद्धत निवडा, मार्केटमध्ये काय चाललंय किंवा आपण काय केलं पाहिजे आणि कुठल्या पिकाची लागवड कमी आहे ही लक्षात घ्या.
बरोबर.
जर आपण एकाच पिकाची जर तुम्ही आता सोयाबीन तुम्ही करत असाल, पारंपरिक पीक करत असाल, तुम्ही लक्षात घ्या मेजर सोयाबीन प्रत्येक ठिकाणी आहे, परंतु त्याच्यामुळे तुमचा भाव काय आहे तर कमी, कायम भाव नसतो, अत्यंत कमी भाव लागतो तुम्हाला.
आहे आहे
परंतु केळीचं क्षेत्र कमी आहे त्यामुळे त्यांना दहा रुपयाने जरी गेली तरी नफा भरपूर होतोय.
नको.
आता यांच्या आपण थोडक्यात विचारू, मला एक सांगा, तुम्ही केळीचं लागवडीपासून काय कसं नियोजन केलं तुम्ही?
लागवडीपासून नियोजन म्हणलं तर माझं अं, वीस मार्चला रोप आलं.
वीस मार्च
वीस मार्चला रोप आल्याच्या नंतर मी एका ठिकाणी व्यवस्थित जागा केली त्याला.
हम्म.
जागा केल्याच्या नंतर शंभर टक्केच नेट म्हणजे हिरवा कपडा आपला अं, नायलनचा आलेला तो दोन दिवस ठेवला.
हा हम्म.
परत पंच्याहत्तर टक्केवाला दोन दिवस ठेवला, पन्नास टक्केवाला दोन दिवस ठेवला आणि दोन दिवस आपलं वातावरण डायरेक्ट उन्हात ठेवलं. ह्याचं कारण असं की रोप जास्त ते तिथल्या ह्याच्यात वाढलेलं असतं किंवा जन्मलेलं असतं. आपल्या इथं आल्याच्या नंतर त्याला आपलं वातावरण सूट झालं पाहिजे.
हम्म
आपण ह्याच्यात नवीन होतो त्याच्यामुळे त्याची इतकी काळजी घेतली.
हम्म.
पहिल्यांदा शंभर, पंच्याहत्तर आणि पन्नास असं त्याला नेट वापरलं. परत दोन दिवस उन्हात ठेवलं आणि ह्या वर्षी टेम्परेचर भरपूर होतं त्याच्यामुळं नवीन रोप लगेच वाळून जायचं.
हम्म.
तर त्याची तशी निगा राखल्यामुळं आता चार एकरचा प्लॉट आहे.
हम्म.
चार एकरमध्ये तुम्ही जर सगळ्या क्षेत्रात जर फिरला तर आपल्या शेतामध्ये एकही तुटाळ बघायला भेटणार नाही.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण लावताना ह्याला बेड बेडवर लावलेलं आहे.
किती बाय कितीचा बेड आहे तुमचा ही?
हे सात बाय पाच आहे.
हम्म.
माझा असं अंतर जर बघितलं तर सात आहे आणि असं अंतर बघितलं तर पाच आहे.
पाच आहे. हा.
त्याच्यामध्ये आपण केलं काय, चार एकर क्षेत्र आहे तर सव्वा ब्रासची ट्रायली अशा बत्तीस ट्रायला शेणखत आपण ह्याच्यात अगोदर रुजवून घेतलं.
हम्म. सव्वा ब्रास ट्राय. हा. हम्म.
घेतल्याच्या नंतर आपण त्याला नांगरटी तर पहिलीच करून घेतली होती. नंतर आपण त्याला पांगून घेतलं यंत्राद्वारे.
हम्म.
आपलं जे खोडकी मारायचं यंत्र आहे त्याला आम्ही ब- बनवलं आणि त्या ठिकाणी पांगून घेतले.
हम्म बुकटे तयार केले. हम्म
पांगून घेतल्याच्या नंतर आम्ही त्यात मोगडा पहिला फिरविला प्रथम, आणि दु- दुसऱ्यांदा काय केलं, डबल रुटावेटर करून घेतलं, एकदा असं आणि एकदा असं.
हम्म हां हां
आणि त्यानंतर आपण बेड ओढली.
हम्म
बेड वाढल्याच्या नंतर ते बेड आपण एक साधारणतः एक दहा ते बारा घंटे मोटर चढवली, बेड पूर्ण ओला करून घेतला आणि तीन दिवस वापशावर आल्याच्या नंतर रोपाची लागवड चालू केली.
हां चालते.
हा, एक एप्रिलला आपण लागवड केलेली.
हम्म
आजच्या घडीला आज एक तारीख आहे, चार महिने कंप्लीट झाले आपल्या केळी पिकाला.
हां बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी जर तुम्ही ही लावत असाल, टमाटा लावत असाल, मिरची लावत असाल किंवा इतर पिकं कुठलेही नर्सरीमध्ये लाव आणून लावत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या, हे पीक नर्सरीमध्ये तयार केलेलं असतो, ह्याला त्या वातावरण फक्त सूट त्या नर्सरीमधलं झालेलं असतं, परंतु तीन ते चार दिवस तुम्ही बाहेर त्याला आपल्या नॉर्मल वातावरणाला सेट करणं गरजेचं आहे. यांनी सगळ्यात महत्त्वाचं काय, त्याचं कारण असं झालं की त्यांचे केळीची तुकडा जाणवला नाही, तुटवडा जाणवला, त्याच्यामुळे त्यांनी ती प्रत्येकाने पीक आणल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन दिवस आपल्या बाहेर ठेवा जा, शेडमध्ये ठेवून द्या, त्याला ते हार्ड करा, म्हणजे वातावरणाला सूट करा आणि नंतरच जमिनीमध्ये पेरा.
तुटवलं.
जर तुम्ही असं जमिनीमध्ये लावलं तर तुम्हाला कुठलंही नुकसान होणार नाही. जर तुम्ही डायरेक्ट जर आणून नर्सरीतून डायरेक्ट पिका शेतामध्ये लावलं तर असं भरपूर असं नुकसान होतं. म्हणून यांचं ते उत्पा त्या रोपाचा खर्च वाचला तुमचा.
हो
भरपूर शेतकरी जर तुम्ही बघितलं केळी लावत असताना दहा टक्के तुटवडा असतो, शंभर टक्के डबल प्या जेवढं रोपं मागले तर अजून डबल रोपं मागवलेलेच असते.
हो हो
असं न करता स्मार्ट पद्धतीने शेती करा. आज जे आपले शेतकरी आहेत हे अतिशय हुशार शेतकरी आहेत आणि सुधारित शेतीमध्ये भरपूर त्यांना ज्ञान आहे. त्यांचा सुद्धा तुम्हाला सल्ला अजून भेटणार आहे, त्यांचा नंबर तुम्हाला थोड्या वेळाने देईल. त्यानंतर तुम्ही त्यांना त्यांना फोन पर्सनली फोन करा. आणि माझं एकच म्हणणं आहे आमच्या दोघांचं आणि ह्या सर्व शेतकऱ्यांमध्ये, तुम्ही पीक पद्धत बदला. जोपर्यंत तुम्ही पीक पद्धत बदलत नाही तोपर्यंत तुमचं उत्पन्न वाढणार नाही आणि शेती तुम्हाला परवडणार नाही.
वाढणार.
दुसरं, आता तुम्ही फवारणीचा एक अनुभव सांगा, तुमची कशी फवारणी वगैरे करता?
फवारणीचं काय माहिती का, प्रत्येक अमावस्याला जर याच्यावर कीड आली किंवा नाही आली तरी आळी येते.
हम्म
आळी काय येते ते बाबा ही नवीन पोंग आहे, या पोंग्याला आळी टोकरत चलते.
हम्म हा हा
मग याच्यामुळे काय होतं, ह्या पानावर इजा होते.
ही जाऊते. हा
हा, मग त्याच्यामुळे आपण काय करतो, त्याला म, साधं आपलं इमामेक्टिन, हा इमामेक्टिन त्याच्याबरोबर एक दोन औषधं वनिताचे आपण घेऊन त्याला स्प्रे घेऊन घेतो.
इमामेक्टिन. हा
प्रत्येक महिन्याला पंधरा दिवसाला फवारणी असते.
लक्षात घ्या शेतकरी मित्र, दुसरा एक ठोकताळा लक्षात घ्या किडे आणि रोगाचा. पौर्णिमा आणि आमुषा प्रत्येक महिन्यामध्ये असतात तुमच्या.
हम्म.
आमुषाला तुमची आमुषाची रात्र कशी असते, मोठी असते, लॉंग असते, त्याच्यामुळे किडी आणि लो किडीची मिलन मिलनचा दिवस असतो तो, त्याच्यामुळे जास्त अंडे घालते त्या पिकावर. मग कुठलाही पीक असो, सोयाबीन असो, तूर असो, मूग असो, केळी असेल, कुठलीही फळबाग असो तुमची, त्याच्यावरती बाग घालते. आता ती जर आपण जर आमुषाच्या नंतर दुसऱ्या दिवशी जर फवारणी केली ते अंडे आपण मरून जातात, त्यामुळे आपले काय होते, किडीचा रोग प्रादुर्भाव अत्यंत कमी होतो आणि तुमचं ते उत्पा जे कीड रोग जास्त येणार आहे ते थांबला जातो. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमुषा आणि पौर्णिमा लक्षात ठेवा आणि सगळ्यांनी त्यानुसार फवारणी करा. जरी तुम्ही महिन्यातून एक वेळ जरी फवारणी घेतली बागायती पिकामध्ये तरी शंभर टक्के तुमच्या कीड कमी पडेल, रोग कमी पडतील आणि तुमचं उत्पन्न वाढेल.
हम्म.
दुसरं अजून पाण्याचं नियोजन कसं केलं जातं तुमच्या केळीचं?
पाण्याचं नियोजन म्हणायचं झालं तर आपण काय केलं होतं माहितीये का, लावल्याच्या नंतर दोन महिने दोन महिने याला फक्त एक तास पाणी, फक्त एक तास पाणी.
हम्म हम्म. हम्म. एक तास पाणी,
तर एक ड्रिपर आपलं चार लिटर पाणी देतं, एका झाडाला तीन ड्रिपर वाटणे देतात, तीन चौक बारा.
चार लिटर पाणी. हम्म.
झाडाला पाणी लागत नाही लहानपणी, कारण का उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला बेडगार ठेवायचा होता.
हां. हम्म बेडगाव
याचं गणित असं की महिन्याला तुम्हाला चार गुणा करायचे त्याला.
चार गुणा.
तुमचं जर तीन महिन्याचं झालं तर तीन चौक बारा लिटर पाणी, चार महिन्याचं झाड झालं तर चार चौक सोळा लिटर पाणी, सहा महिन्याचं झालं तर सहा चौक चोवीस लिटर पाणी.
हम्म. हां.
पाणी केळीला जास्त लागत नाही.
हम्म.
आपल्या इकडे एकच झालं की केळीला जास्त पाणी लागतं, केळीला केळीला अजिबात पाणी लागत नाही. माझी मोटर फक्त तीन तास चालत होती, तेवढ्यावर पूर्ण केळी आलेली आहे माझी.
हम्म. बघ.
पाण्याचं नियोजन इतकं इतकं मस्त आहे. ड्रीप जर असेल तुमच्याकडं तर पाण्याचं नियोजन इतकं कमी पाण्यामध्ये तुम्ही भरपूर पीक घेऊ शकता. पाणी लागत नाही, केळीला जास्त पाणी लागत नाही.
हम्म. बघा शेतकरी आपला मोठा गैरसमज आहे कुठल्या पिका पद्धतीमध्ये की आपल्याला पाणी लागतंय, ऊस लावायचा पाणी लागतंय, केळी लावायचं पाणी लागतंय. परंतु तुम्ही स्मार्ट पद्धतीने जर शेती केली तर आता पाण्याचं जर तुम्ही ठिबक सिंचनामार्फत जर वापर केला तर पाणी तुम्हाला अतिशय कमी लागतंय आणि आपलं पीक जोपलं जातं. आणि उन्हाळ्यात सुद्धा पीक जोपलंय. आता या केळीच्या बाबतीत एक त्या मोठं तंत्रज्ञान आहे, केळीचं जसं वय असेल म्हणजे जसं महिने वाढतील तसं त्याला पाण्याची रिक्वायरमेंट जास्त लागते, ते बरोबर लागते.
हा, चार न गुणलं की बरोबर त्याला पाणी जेवढं पाहिजे तेवढं भेट.
ही काका त्यांच्या लक्षात आहे. तसं तुम्ही प्रत्येकाने केळी जर लावली तर तुम्ही त्या लागवडीची पेरणीची तारीख लाग म्हणजे पे लागवडीची तारीख लक्षात ठेवा, त्यानुसार त्याचं वय किती लक्षात घ्या, म्हणजे महिने किती झाले त्यानुसार किती पाणी लागतंय, चार न गुणायचं त्यांना प्रत्येकाला, त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रत्येकाला हा ठोकताळी पद्धत आहे ह्यांचं बरोबर आहे.
हो हो, हे माझं गणित आहे, माझं गणित की बाबा झाडाला एवढं. हा,
अशा प्रकारे तुम्ही त्या पाण्याचं सुद्धा नियोजन करू शकता केळीचे. आता लक्षात घ्या, केळी करत असताना ह्यांनी अतिशय चांगला प्लॉट जपलाय. जर तुम्हाला काही कुठलाही सल्ला लागला तर शंभर टक्के त्यांना विचारा. आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर सेहेचाळीस सतरा अकरा.
हम्म ठीक आहे. आता दुसऱ्या खताचं नियोजन थोडं सांगा बरं आम्हाला.
खताचं नियोजन म्हणलं तर याला आपण दोन ड्रिचिंग केलेले आहेत पहिल्या.
ड्रिंचिंग केलं,
एक एक सहाव्या सातव्या दिवशी केलेली ह्युमिक ऍसिड आणि हे बुरशीनाशक, हा या दोन.
हां हां बुरशीनाशक
आणि नंतर आपण काय केलेलं आहे, सिक्वेल हायकॉन आणि एक्स्ट्रा एकोणीस एकोणीस असं मिक्स करून दुसरी ड्रेसिंग केलेली.
एक्स्ट्रा, हां हां
आणि परत म्हणलं तर आपण याला पोंग अटकत होता आपला उन्हाळ्यात, ह्या वर्षी टेम्परेचर जास्त होतं, त्याच्यामुळे आपण काय केलं त्याला हे भरपूर सोडलं आपण, काय त्याला म्हणजे
हां हां पण चालतंय. ऐका ना, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, तुम्ही बुरशीनाशक आणि कीटकनाशक मर वगैरे रोखण्यासाठी तुम्ही फवारणी घेणं गरजेचं आहे.
हा हा हा
जसं पीक असेल तशा तुमच्या फवारणी असणं गरजेचं आहे किंवा खतं टाकणे. लक्षात घ्या, खत
हा बरोबर आहे. आपण काय केलं ह्याला चार वेळेस कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान, हे कशामुळे केलं, ह्या वेळेस टेम्परेचर जास्त होतं, चाळीस प्लसच्या वर होतं आपल्या इथं सुद्धा, त्याच्यामुळे हे हा जो पोंग आहे हा अटकत जायचा आणि ते डाग पडायचे, त्याच्यामुळे आपण ह्याला चार वेळेला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान सोडलं, त्याच्यामुळं अटकाटकीचा बी जास्त एवढा काही प्रॉब्लेम झाला नाही.
हां कॅल्शियम हां हां भरपूर होतं. हम्म. हां हां चार कॅल्शियम. आता दुसरं एक खत देण्याची पद्धत लक्षात घ्या. आता खत कशी देता तुम्ही?
आता आपण ड्रीप वॉटर तर देतोच, वॉटर सोल्युबल खतं, आणि बेसल डोस जर द्यायचा म्हणलं तर आता इकडे बघा, आपण पहिला डोस देताना काय केलेलं आहे, हे झाड सोडून, झाड लहान होतं त्यावेळेस, एक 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 दीड अंतर ठेवून ह्या झाडाच्या हिथं आणि तिथंच पलीकडून असा आपण एकरी म्हणजे हजार सीडला, हजार ते बाराशे सीडला अं, पन्नास किलो डीएपी, पन्नास चाळीस किलो युरिया, पन्नास किलो पोटॅश आणि पन्नास किलो मायक्रोन्यूट्रन असा पहिला पहिला आपण डोस दिलेला आहे.
हां खत असं बेसल डोस द्यायचं असलं तुम्हाला. हम्म. हां हम्म. हा हम्म हम्म आता लक आता याच्यामध्ये स्मार्ट शेती तज्ञ लक्षात घ्या तुम्ही, ह्यांनी जर आपण जर मजुराला जर खत टाकलं तर डायरेक्ट फेकतात ना, ती बेडवर टाकत नाही, खाली पडते माती आकडून.
नाही, माती आड करून घेणं महत्वाचं आहे.
जर तुम्ही केळी वगैरे किंवा चांगले पिकं जर करत असाल तर तुम्हाला सगळ्या लक्षात घ्या, खत तुमच्या त्या मुळीच्या इथं असेल, तुमची मुळी जर असेल इथं तर तुमचं खत इथं असलं पाहिजे. जर तुमचं खत इथं खाली पडलं तर काय उपयोगाचं नाही, ते खत लागू होणार नाही, वेस्ट खत गेलं तुमचं, मग तुमचे पैसे इथं वेस्ट गेले. अशा प्रकारे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरा की झाडाच्या मुळीच्या जवळ खत गेलं पाहिजे. म्हणजे जे तुम्ही बेसल खत वापरा, युरिया वापरत असाल, डीएपी वापरत असाल, दहा सव्वीस वापरत असाल, ते झाडाच्या मुळीच्या जवळ लवकर गेलं पाहिजे, ती लवकर झाडाला लागू होतील आणि लवकर त्या झाडाला पिकअप धरल.
हो,
अशा प्रकारे तुम्ही जर केळीचं नियोजन केलं किंवा कुठल्याही पिकाचं नियोजन केलं तर शंभर टक्के तुमचं उत्पन्न चांगलं निघेल. आता ह्यांची जर चार एकर उत्पन्न, आता तुम्ही कुठल्या मार्केटला विकणार केळी, कशी विकणार आहेत?
आपलं सध्या तर एक्सपोर्टचं चालू आहे.
एक्सपोर्ट चालू आहे.
एक्सपोर्टच्या दिशेनं आपण अं, सध्या तर केळीत काम करतोय.
हम्म
आणायचं काम आपलं आहे.
हा हा
मार्केट किंवा बाजार हा कसं आहे, आपल्याकडे जास्त केळीचं प्रमाण नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे केळी न कारण व्हायचं एकच आहे, आपल्याकडे व्यापार कमी आहे या गोष्टीला.
हम्म हा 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 व्यापार
व्यापार कमी असल्यामुळे शेतकरी, कारण काही केळी पीक म्हणजे खर्चिक पीक आहे.
खर्च पिका
एकरी केळीला काही नाही जरी म्हणलं तरी दीड ते पावणे दोन लाख रुपये एकरी खर्च, आणि एवढं करून जर तुमच्या केळीला बाजार किंवा व्यापार भेटत नसेल तर शेतकरी अडचणीत होतो.
सहज लागतं. हा
त्याच्यामुळे काय शेतकरी त्याच्या जास्त नादाला जातात आपल्याकडे, नाही तर केळी करणारे भरपूर शेतकरी. आता बघायला गेलं तर आमच्या इथंच गावामध्ये सोनेसांगीमध्ये चंदू काका म्हणून त्यांची दहा पंधरा केळी असायची एकर कंटिन्यू.
भरपूर आहे. हम्म हा हा कंटिन्यू.
अशोक लांडगे त्यांच्याकडे दहा पंधरा एकर केळी असायची, पण लॉकडाऊन मध्ये काय झालं, त्यांच्या केळीचं पूर्ण वाटोळ होऊन गेलं.
हा हा हम्म
त्याच्यानंतर त्यांनी काही केळी लावली नाही. आणि जे दुसरे छोटे मोठे शेतकरी होते ते कंटिन्यू लावत होते, पण आपल्याकडे व्यापार नसल्यामुळे केळीला भरपूर अडचण आहे.
हम्म
तर मला काय म्हणायचं, व्यापार नसेल ठीक आहे, तुमचा माल तुम्ही क्वालिटीचा आणा, व्यापारी तुमच्याकडे पळत येते, क्वालिटीचा माल आणा, एक्सपोर्टच्या दिशेने चला.
हम्म हम्म
तुम्ही दहा पंधरा पाण्या ठेवायच्या मार्गात जाऊ नका. बारा तेरा पाण्या ठेवल्या तर तुमच्या केळीला व- व्यापार भेटणार नाही.
चांगलं उत्पन्न आहे ते.
तुम्ही नऊ ते दहा नऊ ते दहा पाण्यावर काम करा, तुम्हाला वजन तितकंच भेटणार आहे घडाचं.
हम्म हम्म
जर तुम्ही तेरा पाण्या ठेवल्या तरी तुम्हाला त्या घडाचं तितकंच वजन भेटणार आहे. तुम्ही नऊ दहा पाण्या ठेवल्या तर तुमचा माल एक्सपोर्ट होईल, चांगल्या क्वालिटीत होईल. आणि तुम्ही नऊ दहा पाण्या ठेवल्यामुळं मग सगळी केळीची साईज वाढते, लांबी वाढते.
हम्म
त्याच्यामुळे आपण सध्या तरी एक्सपोर्टच्या दिशेने आपलं चालू.
ह्याच्यामध्ये एक टेक्नॉलॉजी त्यांनी वापरली, लक्षात घ्या. घडाच्या आपल्याला वाटते घड जास्त आले म्हणजे मला जास्त उत्पन्न होईल, असं काही नसतं. जितके जास्त कमी घड होताल तितके त्यांची साईज चांगली बनेल त्या केळीची आणि चांगली क्वालिटी मिळेल माल. आपल्या सगळ्यात जास्त म्हणजे लक्षात घ्या, मार्केटमध्ये सगळ्यात जास्त विकलं जाते क्वालिटी. तुमच्या मालाची क्वालिटी कुठेही चांगली असली ना, कुठलाही व्यापारी तुमच्याकडे बघायला येतो आणि चांगला रेट देऊन जातो. जर तुमच्या मालाची क्वालिटी नसेल तर तुम्हाला माल देत नाही.
हो, शंभर.
त्यामुळे मी मग बोलता बोलता तुम्हाला म्हणलं, मार्केटमध्ये काय विकलं जातंय, ज्याची किंमत आहे त्यालाच आपण तसं पिकवायचं. कस्टमरला काय लागतं लक्षात घ्या, कुठलंही पीक तुम्ही देत असाल किंवा पेरत असाल किंवा लागवड करत असाल, कस्टमर आपण स्वतःला समजायचं.
हो हो,
मी मा मार्केट मा बाजारामध्ये गेली तुम्हाला कसली केळी घ्यायची, मी तुम्ही कसली केळी घेताल मार्केटमध्ये गेल्यानंतर?
चांगली चांगलीच केळी घेणार ना आपण.
जर तुम्ही स्वतः चांगली पिकवल्यानंतर तुम्हाला माल चांगला भाव भेटेल का नाही?
चांगला भाव, शंभर टक्के भाव.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही केळी पिकवा, कुठलंही पीक पिकवा, जरी त्यांचं मार्केटला भाव जरी चांगला नाही भेटला तर आसपासचे शेतकरी त्यांची क्वालिटी बघून स्वतःहून खायला घेऊन जातात. आता मी पश्चिम महाराष्ट्रात काही शेतकऱ्याकडे बोलतो, तर गावातले कोणी आमच्यासारखे जर नवीन शेतकरी आले तर कमी कमी दहा दहा वीस वीस डझन आम्ही केळी विकत घेतली शेतकऱ्याकडून, कारण गाडीमध्ये आणली, कारण एवढी क्वालिटी चांगली भेटणार नाही.
हो हो शंभर
आणि अशा प्रकारे सगळे तुम्ही मार्केट करा, आपलं स्वतःचं मार्केट स्वतः तयार करा, चांगल्या क्वालिटीचे माल तयार करा. बा तुम्ही जे अत्यंत महत्त्वाचा वेळ दिला, आपण जे सुधारित शेतकरी आपण जे बोलताय ह्याच्यामध्ये तुम्ही यांनी सुधारित शेतकरी आहेत, असे तुम्ही तुमच्या जवळचे जेवढे शेतकरी असतील त्यांना असेच मार्गदर्शन करा, माहिती द्या, अशी लागवड करा, तयार करा. जितकी जास्त तुमची लागवड होईल तितके तुमचा व्यापार चांगला होईल, तुम्हाला व्यापारी येईल तुमच्या शेताकडे.
हो शंभर टक्के
चार एकरसाठी व्यापारी लवकर येत नाही, परंतु जर एका गावामध्ये जर तीस चाळीस एकर जर असेल तुमची केळी असेल तर तुम्हाला एक्सपोर्टला सुद्धा माल पाठवता अडचण येणार नाही.
भरपूर व्यापारी भेटणार तुम्हाला. ग्रुप पद्धतीने शेती केली तर काहीच अडचण नाही, व्यापार तुम्हाला कुठेही भेटेल ग्रुप पद्धतीने शेती झाली तर
हा, आणि एक्सपोर्ट करायलाही तुम्हाला काय अडचण येणार नाही. जितकी जास्त क्वांटिटी असेल तितकं तुम्हाला व्यापार चांगला करेल, तितका तुम्हाला भाव भेटेल.
व्यापार चांगला आहे.
आणि जितके शेतकरी एकत्र असतील तितकं तुम्हाला भावासाठी हा ही करता एकत्र येता येईल, भाव मागता येईल. आणि व्यापाऱ्याला कळालं एकदा की ह्या या एरियामध्ये एवढे शेतकरी आहेत, यांची एक जणांनी सांगितलं एवढाच भाव पाहिजे, तर त्या व्यापाऱ्यांनी जर भाव दिला शंभर टक्के सगळ्याला चांगले चार पैसे एक्स्ट्रा मिळतील. त्यामुळे सगळे शेतकऱ्यांनी एकत्र या, अशा पीक पद्धतीचा अवलंब करा जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती भेटेल, जास्तीत जास्त नफा मिळेल. लक्षात घ्या, आपल्या जीवनाचं साधन म्हणजे शेती आहे. जर शेती जर आपली चांगली जर उत्पन्न झालं तर आपल्या येणाऱ्या पिढ्या चांगल्या होतात, त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण चांगलं होते. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या, शेतीमध्ये तुम्ही कष्ट प्रामाणिक करा. हे आता जे शेतीचा एवढा भाग, एवढा जर केळीचा भाग चांगला उभा आहे, प्रामाणिक कष्ट आहे. जे मी स्वतः आल्यानंतर पहिल्यांदा बघितलं की स्वतः ती खतं टाकतात, स्वतः फवारणी करतात, मजुराच्या जीवावर काहीच करत नाही ती. वैयक्तिक स्वतः लक्ष द्या. बघा किती झाड आहेत तुमच्याकडे,
आता आपले टोटल चार एकर मध्ये सत्तेचाळीसशे आपले रोप बसले.
मग दिवसातून किती फिरता या झाडामध्ये?
सत्तेचाळीसशे झाडाचा अभ्यास आहे मला, कंटिन्यू राहणार आहे शंभर टक्के.
सत्तेचाळीस. पर किती दिवसातून किती चक्कर मारता?
एका झाडामागं काय कंटिन्यू राहणार, कंटिन्यू.
लक्षात घ्या, झाडाचं विज्ञान ज्याला समज, झाडाला ज्यांनी प्रेम लावलं का झाड कमी करतच नाही तुम्हाला. प्रत्येकाने ते झाड आपण जे कुठलंही पीक असू द्या त्याला बघायचा दररोज, त्याला काय कमी आहे, पाणी वाढलंय का, मरायला लागले का. जर तुम्ही शेतात जर फिरला ना तर तुमच्या झाडाचे उत्पन्न चांगलं होईल. ही भाग भरण्याचे भाग काय म्हणजे त्यांचे प्रामाणिक कष्ट आहे, त्यांनी प्रत्येक झाडाला वैयक्तिक लेवलला लक्ष दिलंय, त्याच्यामुळे त्यांचं चांगलं उत्पन्न होणार आहे. आणि माझी एक शुभेच्छा असणार आहे, त्यांचं उत्पन्न अतिशय चांगलं असणार, कारण आता जी बाग तुम्ही भरलेली बघल्या तुमचं शंभर टक्के पश्चिम महाराष्ट्रासारखं उत्पन्न असणार आहे. आणि तुम्हाला मला एक शुभेच्छा बी असणार आहे माझ्या व्हिडिओच्या मार्फत, तुम्हाला चांगला भाव बी लागणार आहे आणि चांगलं उत्पन्न मिळेल. आमच्या आम्हाला ज्यांनी वेळ दिला आतापर्यंत, आमचे जेवढे शेतकऱ्यांना आम्हाला वेळ दिला चॅनल मार्फत, ते शंभर टक्के आमच्या शुभेच्छा असतात आणि त्यांना चांगलं शेती परवडली. अशा प्रकारे तुम्ही सगळेजण शेती करा. तुम्हाला जर काय अडचण असेल तर त्या भैया साहेबाला फोन करा, त्यांचं तुम्हाला नाव माहिती आहे, गाव माहिती आहे. जर तुम्हाला वेळ असेल, शक्य जर तुम्ही जवळच्या एरियात असाल तर त्यांच्या शेताला भेट द्या. भेट दिल्यानंतर त्यांच्याशी अजून चर्चा तुमची होईल, अजून तुम्हाला ती माहिती भेटेल आणि तुम्ही अशा पीक पद्धतीचा अवलंब करा. हे शेतकरी तुम्हाला मदत करतील, मी मदत करेल. आम्हाला एकच आम्हाला एक एवढ्या यातून एवढा व्हिडिओ देण्याचं कारण एकच होतं की आम्हाला आमचा शेतकरी सुधारायचा आहे, त्याच्या पीक पद्धती बदलायच्यात. अशा प्रकारे सगळ्यांनी तुम्ही करा. आपण भरपूर जण आपल्या सुधार शेती तंत्रज्ञान युट्यूबला भरपूर असं प्रेम महाराष्ट्रात देताल, सगळ्यांनी असंच तुम्ही प्रेम द्या. जरी कुणी आपले सबस्क्राईब करायचं चॅनल राहिलं असेल तर चॅनल करा. अशी नवीन नवीन माहिती आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे, या केळी पिकात मी नवीन होतो, केळी पिकाची मला एवढी एवढी काय माहिती नव्हती आणि आणल्याच्या नंतर आपण लावणी कशी हे सुद्धा मला माहित नव्हतं, परंतु असं झालं की आपले तालुका कृषी सहाय्यक आमच्या गावाला आहेत कमलाकर राऊत, त्यांनी मला पहिल्यांदा खूप मदत केली.
हम्म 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 हां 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 हां
आपले तालुका कृषी अधिकारी पटाडे साहेब यांनी मदत केली.
पटरा साहेब.
आणि नंतर काय झालं, आता मग ड्रिप इरिगेशन आपल्याला घ्यायचं खातं बितं, मग ह्याचीच माहिती पाहिजे म्हणून आपण वनिता ॲग्रोचे त्यांनी मला खूप इतकी मदत केली मला वनिता ॲग्रो मधून जगदाळे साहेबांनी, अतुल जगदाळे नाव आहे त्यांचं, आपले इथलेच आहेत बार्शीचे ते.
हम्म. हम्म. जगदाळ. हम्म. हम्म.
त्यांच्या मार्फत मला याच्यातली ब- भरपूर माहिती भेटली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली राऊत साहेब आणि अं, आपले अं, जगदाळे साहेब अं, वनिता ॲग्रोचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला सध्याला प्लॉट आहे.
हम्म. हम्म.
जे दिसतंय ते त्यांच्या मार्गदर्शनामुळे, राऊत साहेबांमुळे आणि जगदाळे साहेब.
चालतंय. बघा शेतकरी मित्रांनो, जी यंत्रणा आपल्यासाठी उभा केली कृषी विभागाने, म्हणजे कृषी सहाय्यक असेल, तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, हे सुद्धा एक चांगल्या प्रकारचे ही असतात, म्हणजे बी एस सी ॲग्रीवाले असतात, एम बी ए मार्केटिंगवाले असतात, चांगले एज्युकेटेड असतात.
हो हो हो
हे अधिकाऱ्यांचा तुम्ही सल्ला घ्या. जर तुम्ही सल्ला घेतला, लक्षात घ्या, सल्ला ही तुम्हाला कोणी मुक्त देत असतं, परंतु आपली विचाराची तयारी पाहिजे, त्यांच्यासोबत भेटणं बोलणं गरजेचं आहे. आता यांनी जर त्या तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक आपले कमलाकर राऊत साहेब असतील, ह्यांना जर विचारलं नसतं तर ही पद्धत त्यांना अवलंबता आली असती का? म्हणून तुम्ही शंभर टक्के अतुल जगदाळे साहेब असतील, ह्यांनी सुद्धा भरपूर अशी मदत केली.
अमोल जगदाळे, अतुल जगदाळे साहेब.
जर तुम्हाला कुठलीही मदत लागली तर शंभर टक्के तुमच्याकडे अवेलेबल जवळच माणसं आहे सगळे, परंतु
माहिती नसेल तर आपल्याला विचारायला लाजण्याची गरज नाही, कारण काय रिस्की पीक असतात, आपल्याला काय गोष्टीची माहिती नसते, विचारण्यातून आपल्याला भरपूर काही भेटतं.
लक्ष भरपूर अशी माहिती भेटते. जरी तुम्हाला कमेंटमध्ये काय नसेल माहिती तर शंभर टक्के विचारा.
विचारा.
भरपूर तुमच्या जवळपास असतील तर शंभर टक्के तुम्ही एक वेळेस हजार पाचशे रुपये खर्च आणि त्यांच्या शेताला भेट द्या, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, तर तुम्हाला लवकर माहिती भेटेल.
हो
आम्ही सुद्धा स्वतः मी स्वतः सुद्धा वैयक्तिक स्वतःच्या खर्चाने मी पश्चिम महाराष्ट्रात फिरून आलो. कारण लक्षात घ्या, जर आपण नवीन नवीन पीक पद्धत बदल बघितली तर आपल्याला नफा जास्त भेटतंय, आपल्या करण्याची इच्छा जास्त होती.
हो हो
अशा प्रकारे सगळ्यांनी करा. आपण सर्वांनी ना आपल्या महत्त्वाचा वेळ दिला. माझे शेतकरी वर्ग असतील, आपले विशेष साहेब असतील, त्यांच्या सोबतचे त्यांचे सहकार्य असतील आणि तुम्ही सगळेजण बघत आहे, त्याबद्दल तुमचा सगळ्या धन्यवाद. असं तुम्ही भरपूर असं सहकार्य आपल्या चॅनेलला तसं आम्हा सर्वांना केल्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद.
नमस्कार.